काही दिवसापूर्वी राहाता शहरामध्ये स्वच्छ स्वच्छ अभियान यासाठी ना अ, जे काही क्यू आर कोड लावण्यात आले होते, त्याचा अर्थ असा होतो की ज्या नागरिकांच्या घराला जे क्यू आर कोड लावले आहेत त्या ठिकाणी ती कचरा गाडी गेली की नाही गेली, त्या ठिकाणचा कचरा उचलला जातो का नाही जात, असा त्या ठिकाणचा अर्थ होतो. त्यामुळेच तो क्यू आर कोड स्कॅन करून त्या ठिकाणची अपडेट ही वरती प्रशासनाला कळवण्यात येते, असा त्या ठिकाणी त्या नागरिकांचं ज्यांनी जे क्यू आर कोड लावलेत ना त्यांचं ते म्हणणं आहे. मात्र काही नागरिकांनी असा देखील प्रश्न उपस्थित केला होता की जे क्यू आर कोड त्या ठिकाणी लावले गेले आहेत, मात्र आमच्याकडे गाडी येते किंवा नाही येत हे आम्हाला कधीच समजत नाही. ते जे येतात क्यू आर कोड स्कॅन करून निघून जातात, आम्हाला समजत सुद्धा नाही की त्या ठिकाणी क्यू आर कोड लावले, गाडी कधी आली, त्या ठिकाणी कचरा घेतला की नाही घेतला, हे आम्हाला सुद्धा समजत नाही. माझ्या पाठीमागे जर आपण जर बघितलं तर या ठिकाणी अनेक प्र अनेक या ठिकाणी जर बघितलं आपण तर क्यू आर कोड एवढे लावले आहेत, तर या ठिकाणी आपण याची जी परिस्थिती बघितली तर या ठिकाणचे जे सगळे जे गाड्या आहेत ते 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 बंद आहेत, मात्र ते क्यू आर कोड या ठिकाणी स्कॅन केले जातात. नागरिकांना कसं समजणार आहे की आमचा कचरा घेतला की नाही घेतला? हे क्यू आर कोड स्कॅन सकाळी आता स्कॅन करून निघून जातात. हा अशा प्रकारचा जो सावळा गोंधळ या ठिकाणी राहता शहरामध्ये सुरू आहे. या ठिकाणी नागरिकांनी या सर्व घटनेची या ठिकाणी चौकशी केली पाहिजे. तुम्ही देखील जागरूक असणं खूप गरजेचं आहे का अशा प्रकारचा भ्रष्टाचार आणि अशा प्रकारचा सावळा गोंधळ या ठिकाणी सुरू आहे. मला काही नागरिक, मी स्वतः या ठिकाणी बघितलं होतं की ते येतात, क्यू आर कोड स्कॅन करून निघून जातात. मी त्यांना त्या ठिकाणी प्रश्न देखील उपस्थित केला होता का तुमची गाडी कुठं आहे, ती गाडी तुमच्यासोबत काय नाही आहे, तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करताना ती गाडी तुमच्यासोबत असायला हवी, ते नागरिक तुमच्यासोबत असायला हवे, तुम्ही त्या नागरिकांना सांगितलं पाहिजे की या क्यू आर कोडबद्दल माहिती दिली पाहिजे त्यांना. पण असं कुठल्याही प्रकारे या ठिकाणी घडत नाही. आपण जर बघितलं तर हा फक्त एक मोठा स्कॅम आहे. म्हणजे जे क्यू आर कोड ठिकठिकाणी लावले आहेत, हजारो क्यू आर कोड या राहता शहरामध्ये लावण्यात आले. एका हे जे ही प्लेट जी आहे या प्लेटची एक लावण्याची किंमत जी आहे ती दहा रुपये प्रति प्लेट आहे, म्हणजे असे या, या ठिकाणी लावण्यात गेले आहेत. आणि त्या जे क्यू आर कोड स्कॅन करतात त्या ठिकाणी ते, ते ठेकेदार नेमलेले आहेत, ते क-, काही कर्मचारी त्या ठिकाणी नेमले आहेत, त्यांना ते टार्गेट दिलं जातं, तुम्ही पाचशे सहाशे क्यू आर कोड स्कॅन करा, त्यानंतर त्यांचं ते पेमेंट त्याच्यावरती निघतं. म्हणजे अशा प्रकारचा गोंधळ या ठिकाणी राहता शहरामध्ये सुरू आहे. सावळा, त्याला सावळा गोंधळ म्हणता येईल आपल्याला, सावळा कारभार या ठिकाणी राहता शहरामध्ये सुरू आहे. का अशा प्रकारचा गोंधळ या ठिकाणी राहता शहरामध्येच का घडतो? का या ठिकाणचे असे फसवणूक या ठिकाणी नागरिकांची केली जाते? फक्त स्वतःचा फायदा या ठिकाणी अधिकारी स्वतःचा फायदा बघतात, प्रशासन स्वतःचा फायदा पाहतात या सगळ्या गोष्टींमध्ये, नागरिकांचा कुठलाही फायदा नाही. अनेक नागरिकांनी तक्रार केली की आम्हाला समजतच नाहीये, कधी येतात कधी निघून जातात. काही फ्लॅटला देखील असेच लावण्यात आले, फ्लॅटमध्ये दोन माणसं राहतात त्या ठिकाणी वीस पंचवीस क्यू आर कोड लावले आहेत.
म्हणजे मग त्या ठिकाणच्या ते नागरिकांनी लावलेले ते क्यू आर कोड त्यांना माहिती कशी मिळणार किंवा ते खाली स्कॅन करून गेले त्यांचा कचरा कसा गेला आहे हे सुद्धा त्यांना समजत नाही. असे काही नागरिकांनी आमच्याकडे तक्रार केली आहे. त्यानुसार आम्ही या ठिकाणी ठरवलं की या ठिकाणी याच्यावरती एक बातमी करायची आणि त्याचा जो काही जो सावळा कारभार आहे तो तुमच्या निदर्शनास आणून द्यायचा. त्या त्यानुसारच आम्ही या ठिकाणी उभा आहेत आणि हे जो या ठिकाणचा असा प्रकार चालू आहे, आपण देखील यावरती आवाज उठवला पाहिजे. तुम्ही तुझ्या घरी जर कुणी आलं तर त्यांना तुम्ही चौकशी केली पाहिजे, त्यांनी विचारणा केली पाहिजे, त्यांच्याकडून ती माहिती तुम्ही घेतली पाहिजे. मात्र अशा पद्धतीचा कारभार जो चालतोय त्याच्यावर तुम्ही विचारणा करा, त्या कर्मचाऱ्यांना विचारा का हे काय आहे, याचा आम्हाला फायदा कसा होणार आहे. मात्र ते येतात, त्यांच्या पद्धतीने काम करून निघून जातात, नागरिकांना याचा कुठलाही तपास लागत नाही. अशा पद्धतीचं कामकाज या राहता शहरामध्ये सुरू आहे. या नागरिकांनी या राहता शहरामध्ये सुज्ञ असणं खूप गरजेचं आहे, तरच अशा ज्या प्रकार या ठिकाणी घडत आहेत ना त्याच्यावरती बंधन घालता येईल. मी प्रशासनाला देखील विनंती करतो, आपण जे काही कर्मचारी ठिकाणी निवडले आहेत त्यांना तुम्ही माहिती द्या का जोपर्यंत गाडी येत नाही तोपर्यंत नागरिक काही बोलत नाही तोपर्यंत त्यांचा क्यू आर कोड स्कॅन करू नका. आणि जर क्यू आर कोड स्कॅन करायचा असेल तर अशा ठिकाणी करा का त्या ठिकाणी तुम्हाला फक्त पैसेच मिळतील, कारण हे सगळं त्यासाठीच चालू आहे. कशासाठी या सगळ्या गोंधळ या राहता शहरामध्ये सुरू आहेत, नागरिकांची का फसवणूक केली जाते आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं आहे. या राहता शहरातले जे राजकीय पुढारी आहेत त्यांनी देखील यावरती पुढाकार घेणं खूप गरजेचं आहे. कारण की जर नागरिकांची जर फसवणूक होत असेल तर आपलं जे काही राजकीय पद आहे ते काय नागरिकांच्या काय कामाचं आहे, असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. News सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहता.